जोडमोहा येथे पुराच्या पाण्यातून गेली मयत, जोडमोहा ग्रामपंचायतचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर. यवतमाळ जिल्ह्यातील जोडमोहा येथील ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभार असून आजही स्मशानभूमीमध्ये जाण्यास रस्ता नाही, पूल नसल्याने गावात झालेली मयत चक्क पुरातून न्यावी लागते. ग्रामपंचायतला वेळोवेळी पुलाची मागणी केली, परंतु कोणत्याही प्रकारची दखल घेत नसल्याने आमदार यांना याबाबतची व्यथा मांडली, त्यांनी आश्वासन दिले की पुलाचे तातडीने काम करून देऊ, मात्र अजूनही पूल तर झालाच नाही, मात्र ग्रामस्थ हा पुलाच्या प्रतीक्षेतच आहे. नदीला पूर आला की मयत घरी ठेवून पूर ओसरण्याची वाट बघावी लागते आणि कंबरभर पुरांमधून मयत न्यावी लागते. ही दयनीय अवस्था जोडमोहा वासियांची झाली आहे. भविष्यात अनुचित घटना ही घडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. प्रशासनाने वेळीच दखल घेण्याची गरज आहे आणि जोडमोहा येथील स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यावर नवीन पुलाची निर्मिती करून द्यावी अशी मागणी जोर धरत आहे.